AWAZ baglanचा, सदैव जनतेसोबत.
बागलाण तालुक्यातील आसखेडा ते बिजोटे रस्त्यावरील गावादरम्यान संबंधित ठेकेदारानं गेल्या दीड महिन्यांपासून साईडपट्टी खोदून ठेवल्यानं वाहतुकीसाठी धोकादायक ठरते. त्यामुळे या परिसरातील ग्रामस्थांनी रस्त्यावर येऊन आपला संताप व्यक्त केलाय. संबंधित ठेकेदाराने तातडीने दखल न घेतल्यास तीव्र आंदोलनाचा इशारा दिलाय. उत्राणे ते मुंगसे या सत्तावन्न किलोमीटर अंतरावरील रस्त्यावरील काम सुरू आहे. यामध्ये उत्राणे, वाघळे, आसखेडा, आनंदपूर, आखतवाडे, बिजोटे, निताणे, करंजाड आणि मुंगसे या गावाजवळील जाणाऱ्या गावांचा समावेश आहे. संबंधित ठेकेदाराने आसखेडा ते बिजोटे गावादरम्यान गेली दीड महिन्यांपासून साईडपट्टी खोदून ठेवली आहे. मात्र काम स्थगितीमुळे वाहतुकीसाठी धोकादायक ठरत आहे. मागील काही दिवसांपूर्वी परिवहन महामंडळाच्या बस चालकाला अंदाज न आल्यामुळे खोदून ठेवलेल्या साईडपट्टीच्या खड्ड्यामध्ये गेल्याचं स्थानिक नागरिकांनी सांगितलंय. या रस्त्यावर वाहनांची वर्दळ असल्यानं कांदा उत्पादक शेतकऱ्यांना करंजाड उपबाजार आणि ढोलबारे खासगी शेतकरी बाजारामध्ये आपला शेतीमाल घेऊन जाण्यासाठी सोयीचा आहे. तसेच शालेय विद्यार्थ्यांना घेऊन जाणारे वाहनेही याच रस्त्यावर धावत आहेत. साईडपट्टी खोदून ठेवल्यानं रस्त्यावर दुहेरी वाहन पास करताना जिकिरीचं ठरत आहे. सदर ठेकेदारानं या रस्त्यावर खोदून ठेवलेल्या साईडपट्ट्या लवकरात लवकर दुरुस्त करून रस्ता वाहतुकीसाठी मोकळा करावा, अन्यथा तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा परिसरातील नागरिकांनी दिलाय.
आसखेडा निताणे करंजाड हा रस्ता बऱ्याच दिवसापासून खराब होता. त्याचे काम सुरू झाले, परंतु ते दीड महिन्यापासून काम सुरू होऊन एक महिन्यापासून संबंधित ठेकेदार कोण आहे त्यांनी ते खड्डे खोदून ठेवले. किरकोळ एक दोन छोटे मोठे अपघात झाले, पण तो मोठा अपघात होण्याची शक्यता आहे. परवाच्या दिवशी त्या चारीत एस टी बस अपघात होता होता वाचली, तरी ती आम्ही सर्व म्हणजे जाऊन ती बस मार्गस्थ केली. आणि बऱ्याच दिवसापासून छोटे अपघाताला जबाबदार कोण राहील? मोठा अपघात झाला तर संबंधित ठेकेदारावर आम्ही मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करू. वेळोवेळी सूचना करूनसुद्धा संबंधित ठेकेदाराने त्याची दखल घेतलेली नाही. तरी याच्यानंतर आम्ही जर हे दखल डिपार्टमेंटने घेतलीच नाही तर आम्ही पुढचं पाऊल सर्व दोन्ही तिन्ही गावां मिळून याचा रास्ता रोको करणार आहोत.
ते काम होत असताना दीड दोन महिन्यापासून एका बाजूला चारी केलेली आहे, ती चारी तशीच आहे आणि म्हणून अनेक ठिकाणी अपघाताची शक्यता आहेच, ते झालेले आहेत काही. आणि आत्ता कांद्याचा सीझन शेतकऱ्यांचा सुरू होतो आहे, म्हणून वाहनांना खूप तिथे अडचणी निर्माण होतील, ट्रॅक्टर वगैरे काय असतील ते वाहनं. म्हणून कृपया आमची शासनाला विनंती आहे, या कामाकडे लक्ष देऊन त्या ठेकेदाराला सूचना देऊन ते काम त्वरित करावे अशी आमची विनंती आहे या परिसरातील सर्व शेतकऱ्यांची. कृपया हे काम लवकरात लवकर.